माजी आमदार बाळा भेगडे सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. बाळाजी, आपण पाहतोय की कुंडमळ्याच्या परिसरामध्ये तुमच्या मतदारसंघामध्ये ही दुर्घटना घडलेली आहे. कुंडमळ्यावरचा हा जो लोखंडी पुलाचा भाग होता तो कोसळलाय, सहा जणांचा मृत्यू झालाय. तुम्ही त्या ठिकाणी पोहोचलेला आहात का? मदत कार्य कशा प्रकारे सुरू करण्यात आलंय?
मी त्या ठिकाणी अजून पोहोचलेलो नाहीये, काही मिनिटांमध्ये मी त्या ठिकाणी पोहोचेल, परंतु युद्ध पातळीवर प्रशासनाची सर्व टीम एनडीआरएफ आणि ती त्या ठिकाणी पोहोचलेली आहे.
हम्म. बर
पर्यटकांना वाचवण्यासाठीचे शर्थीचे प्रयत्न चालू आहेत. जे पाण्यामध्ये वाहून गेल्या त्यासाठी एनडीआरएफ ची टीम पाण्यामध्ये शोध मोहीम करतात. जे पर्यटक पुलाच्या ह्याच्यामध्ये अडकले त्यांना बाहेर काढण्याचं काम चालू आहे.
बाळाजी, मात्र महत्त्वाचा भाग हा आहे की या परिसरामध्ये छोटे मोठे अनेक कुंड आहेत, त्या कुंडात देखील काही पर्यटक अडकण्याची शक्यता वर्तवली जात होती. शोधकार्य सुरू आहे, मात्र हे आव्हानात्मक काम आता प्रशासनासमोर असणार आहे.
अगदी बरोबर आहे, कुंडमाळ्याच्या भागात खूप मोठ्या प्रमाणात कुंड आहेत, पाण्याचा फ्लो बी देखील मोठ्या प्रमाणात असतो, त्यामुळं या ठिकाणी आता त्यांना त्या ठिकाणी शोध मोहीम करताना अनेक अडचणी येतील, परंतु स्थानिक मंडळींना सगळे कुंडाचा भाग माहिती असल्यामुळं ते देखील त्या ठिकाणी मदत करतात आहे आणि सर्व बाजूनी माहिती देखील त्या ठिकाणी दिली जाते.
हम्म. बरोबर.
त्यामुळं एनडीआरएफ ची टीम आणि त्या ठिकाणची स्थानिक मंडळी असे मिळून त्या ठिकाणी सगळ्या पद्धतीची नागरिकांना वाचवण्यासाठी प्रयत्न करतात.
मात्र बाळाजी, तुम्हाला काय माहिती मिळालेली आहे? आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार सहा जणांचा आतापर्यंत मृत्यू झालाय, तर वीस ते पंचवीस जण वाहून गेल्याची भीती आहे. आपल्यापर्यंत काय माहिती पोहोचलेली आहे?
आत्ता मी त्या ठिकाणी पोहोचल्यावर एक्झॅक्ट माहिती मला मिळेल, परंतु मला कार्यकर्त्यांनी सांगितलं की साधारणतः चाळीस पन्नास जण त्या ठिकाणी पुलावर होते, त्यातले वीस ते पंचवीस जणांची शक्यता आहे वाहून गेल्याची अशी माहिती मिळते, पण प्रत्यक्ष गेल्यावर त्या ठिकाणीचा सत्य परिस्थिती समजेल.
बर. मात्र बाळाजी, हा पूल जो होता तो अतिशय जुना होता, त्याचबरोबर अतिशय अरुंद असा पूल होता आणि पुलावर एकाच वेळी पन्नास जण आले, त्यामुळे हा पूल खचला किंवा पडला. मात्र स्थानिक पातळीवर स्थानिक प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होत होतं का? कारण इतका अरुंद पूल आणि पर्यटन स्थळ म्हणून त्याची मोठी ओळख आहे, पर्यटक मोठ्या प्रमाणामध्ये इथं येत असतात, मात्र अशी कुठलीच व्यवस्था त्या ठिकाणी पाहायला मिळाली नव्हती.
वस्तुस्थिती अशी आहे की या पुलाची एक बाजू ही डिफेन्सच्या ताब्यात आहे, केंद्रीय संरक्षण विभागाच्या ताब्यात आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्या ठिकाणी दुसरी बाजू आहे ती ग्रामपंचायतीच्या हद्दीत आहे आणि त्याच्यावर इंद्रायणी नदीवरती हा पूल होता.
नवीन पूल मंजूर करताना संरक्षण विभाग आणि इतर सर्व मंजुऱ्या घेऊन हा पूल मंजूर केलेला आहे, परंतु जुन्याच पुलावर लोकांना वाहतुकीसाठी आता सध्या पर्याय नसल्यामुळं या जुन्या पुलाचा वापर पादचारी किंवा टू व्हीलरवर प्रवास करणारे नागरिक या ठिकाणी करत असतात. हा पुला निकृष्ट दर्जाचा होता असे यापूर्वी देखील प्रशासनाला सूचना दिलेल्या होत्या, म्हणूनच नवीन पूल त्या ठिकाणी मंजूर करण्यात आला होता.
नक्कीच बाळाजी, मात्र ही अतिशय दुर्दैवी घटना तुमच्या मतदारसंघामध्ये घडलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक इथे येत असतात. स्थानिक पातळीवर गावातल्या गावकऱ्यांकडून तुम्ही तुमच्याशी संपर्क झाला का? गावातल्या मंडळींनी तुम्हाला या संदर्भात काय अधिक माहिती दिली आहे?
गावातल्या आमच्या स्थानिक मंडळींनी घटना घडल्या घडल्या मला त्या संदर्भात फोन करून सांगितलं की असा असा पूल कोसळलेला आहे आपला, त्या ठिकाणी ताबडतोब प्रशासनाला पाठवा आणि तुम्ही देखील लवकर त्या ठिकाणी मदतीसाठी या.
नक्कीच बाळाजी, खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्यासाठी.